आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण एकाच सारणापासून दोन प्रकारचे तिळगुळाचे लाडू बनवतोय. झटपट असे बनवून तयार होणारे हे लाडू आहेत. चला तर मग वेळ न घालवता पटापट लाडू बनवायला सुरुवात करूया. इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पहिल्यांदा मी भाजून घेणार आहे. व्यवस्थित खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जसे जसे शेंगदाणे भाजत येतात ना तसे तसे त्याची सालं निघत येणार आणि उघडणार ते, मग समजायचं शेंगदाणे भाजलेले आहेत. आता मी आतमध्ये तीळ भाजणार आहे. इथे मी 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत. पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे पॅनमध्ये आणि त्याच्यानंतर तीळ भाजायचे, म्हणजे तीळ पटकन भाजतात आणि खमंग असे होतात, कारण कढई छान अशी तापलेली असते. तीळ भाजलेले कसे ओळखायचे, तर तीळ छान असे फुलून आले की समजायचे तीळ आपले भाजलेले आहेत. इथे माझे तीळ पण भाजून झालेले आहेत. मी 2 वेगवेगळ्या ताटात काढून घेतले, तीळ वेगळे काढलेत आणि शेंगदाणे वेगळे काढलेले आहेत, कारण शेंगदाण्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. सगळी शेंगदाण्याची सालं काढून झाली ना की ते मी आता मिक्सरला लावून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक असे करायचे नाहीये, थोडंसं दरदरीत असे वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय एकदम दरदरीत असे मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आतमध्ये जे आपण तीळ भाजलेत ते पण घालून घ्यायचे आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. इथे मी वेलची वापरलेली आहे. तुम्हाला वेलची नको असेल तर तुम्ही जायफळाची पावडर घातली तरी चालू शकतं. वेलची घालून पुन्हा एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. आता मी पॅनमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये 1 वाटी चिकीचा गूळ घातलेला आहे. हा व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे गूळ आपल्याला आणि ह्याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये पाणी वगैरे काही वापरलेलं नाहीये, असाच हा पाक बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने पाक दिसायला लागला ना की थोडासा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये हा पाक घालून बघायचा. ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे एक. हा बघा, अशा पद्धतीने गोळा बनवून तयार होणार, मग समजायचा आपला पाक बनवून तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सारण जे आपण बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं. मी इथे 1 वाटी गुळासाठी पहिल्यांदा 1 वाटी सारण घातलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि अजून मी अर्धी वाटी सारण घातलं आतमध्ये. टोटल 1.5 वाटी सारण लागलेलं आहे मला 1 वाटी गुळासाठी. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि हे मी एका ताटामध्ये काढून घेते. हे थोडं गरम गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे असतात, तर त्याच्यासाठी मी इथे हाताला तूप लावून घेते, म्हणजे हाताला हे चिकटणार नाही. हाताला तूप लावल्यामुळे पटापट असे हे लाडू बनवून तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने मी छोटे छोटे लाडू बनवून घेते.
मकर संक्रांतीच्या वेळी हे लाडू आवर्जून बनवले जातात आणि थंडी पण सध्या चालू आहे. थंडीमुळे तीळ खाणं एकदम आरोग्याला फायदेशीर आहे. तर इथे मी हे सगळे लाडू बनवून घेते. इथे सगळे लाडू हे माझे वळून झालेले आहेत. ताटाला अजिबात चिकटलेले नाहीये, तुम्ही बघू शकताय. हे बघा, इथे माझे सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि मी 1.5 वाटीच सारण इथे वापरलेलं आहे. उरलेलं सारणाचे आता मी इथे दुसऱ्या पद्धतीने लाडू बनवते. हे जे उरलेलं सारण आहे ना, त्याच्यातलं थोडंसं सारण मी हे बाजूला काढून ठेवते आणि बाकीचं जे सारण आहे हे ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पण टोटल 1.5 वाटी सारण होणार आहे. तर त्याच्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मिक्सरमध्येच घालून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालते आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे मिक्सरमध्ये लावून घेतलं आहे सगळं सारण. त्याच्यामध्ये काढून ठेवलेलं आपण जे सारण आहे ते घालून घ्यायचं आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे. पटापट असे हे बनवून तयार होतात लाडू. हे बघा, इथे माझे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. इथे मी 11 लाडू बनवलेले आहेत. 1.5 वाटी सारण होतं त्याचे. अशा पद्धतीने माझे दोन्ही प्रकारचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आरतीज किचनतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि असाच मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.